Prof. Sambhajirao Kadam Mahavidyalaya, Deur, Marathi विभाग, निर्मिती डॉक्टर चंद्रशेखर भारती. नमस्कार मित्रांनो, आज आपण संत तुकाराम यांच्या अभंगामध्ये लपलेली प्रतिकात्मकता आणि त्यातील गूढार्थ समजून घेणार आहोत. संत तुकारामांचे अभंग म्हणजे जीवनाचे गूढ तत्वज्ञान साध्या शब्दांत मांडणारी एक अद्भुत कला आहे. संत तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये अनेक प्रतीके वापरली गेली आहेत. चला तर मग त्यातील काही महत्त्वाच्या प्रतीकांची माहिती घेऊया. प्रथम प्रतीक आहे कन्या. या प्रतीकात भक्त किंवा जीव दर्शवला आहे, जो आपल्या कर्मबंधनातून मुक्त होण्याचा प्रयत्न करतो. कन्या सासरी जाऊन स्थिर होते, तसेच भक्त ईश्वराशी एकरूप होतो. दुसरे प्रतीक आहे सासर. सासर म्हणजे ईश्वर प्राप्तीचे स्थान. जसे कन्या सासरी जाऊन स्थिर होते, तसेच भक्त ईश्वराशी एकरूप होतो. तिसरे प्रतीक आहे माया. माया म्हणजे संसारातील बंधने व मोह. माया ही साधकाला खिरवून ठेवते आणि त्याच्या आध्यात्मिक प्रगतीत अडथळा ठरते. चौथे प्रतीक आहे मासोडी आणि पाणी. मासोडी आणि पाण्याची तुलना साधक आणि ईश्वर यांच्यातील परस्पर संबंधाचे प्रतीक आहे. ईश्वराशिवाय साधकाला चैन पडत नाही. या अभंगातून तुकाराम महाराजांनी भक्तीतील समर्पणाची भावना स्पष्ट केली आहे. भक्ताने संसारात राहूनही ईश्वर भक्तीने स्थिर राहावे असा संदेश दिला आहे. मायेचे बंधन आणि त्यातून सुटका यामध्ये साधकाची तळमळ अधोरेखित केली आहे. तुकाराम महाराजांनी या अभंगातून ईश्वर प्राप्तीचा मार्ग व त्यासाठी आवश्यक असलेली तळमळ आणि समर्पण या भावनांचा गूढार्थ मांडला आहे. त्यांच्या प्रतिकात्मकतेमुळे अभंग अधिक आशयगर्भ बनतो. संत तुकारामांच्या अभंगामधील प्रतिकात्मकतेचा अभ्यास केल्याने आपल्याला त्यांच्या विचारांची गूढता आणि गहनता समजते. तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगामधून समाजाला एक नवा दृष्टिकोन दिला आहे. त्यांच्या अभंगामधील प्रतिकात्मकता आपल्याला जीवनातील विविध पैलू समजून घेण्यास मदत करते. त्यांच्या अभंगामधील प्रतीके आपल्याला जीवनातील सत्य आणि आध्यात्मिकता यांचा अर्थ समजावून देतात. संत तुकारामांच्या अभंगामधील प्रतिकात्मकतेचा अभ्यास केल्याने आपल्याला त्यांच्या विचारांची गूढता आणि गहनता समजते. तर हा होता संत तुकारामांच्या अभंगामधील प्रतिकात्मकतेचा अभ्यास. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कृपया कमेंट्समध्ये कळवा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. संत तुकारामांच्या अभंगामधील प्रतिकात्मकतेचा अभ्यास केल्याने आपल्याला त्यांच्या विचारांची गूढता आणि गहनता समजते. त्यांच्या प्रतिकात्मकतेमुळे अभंग अधिक आशयगर्भ बनतो. तर हा होता संत तुकारामांच्या अभंगामधील प्रतिकात्मकतेचा अभ्यास. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कृपया कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.